आमदार भरतशेठ गोगावले यांनी श्रावणाच्या पहिल्याच सोमवारी प्रचाराचे रणशिंग फुंकले. दोन ते अडीच महिने अगोदरच आमदार गोगावले यांनी केली प्रचाराला सुरुवात. विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या असताना सर्वच राजकीय पक्ष आपापल्या पक्षाची चाचपणी करत आहेत. राज्यात प्रामुख्याने महायुती आणि महाविकास आघाडीत प्रामुख्याने लढत होणार आहे. जागा वाटप अजून तरी जाहीर झाले नाही. मात्र शिवसेना उपनेते तथा शिवसेना विधिमंडळ मुख्य प्रतोद महाड पोलादपूर माणगावचे शिवभक्त आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात श्रावण महिन्याच्या पहिल्याच सोमवारी केली आहे. आमदार भरतशेठ गोगावले हे छत्रपतींच्या किल्ले रायगडावर जाऊन जाणत्या राजाला नतमस्तक होऊन जगदीश्वराला अभिषेक घालून छत्रपती शिवरायांच्या समाधीस्थळी नतमस्तक होऊन आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. गेली तीन टर्म आपण छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन प्रचाराला सुरुवात केली आणि आपण जिंकून आलो आहोत. आता आपण चौथ्यांदा निवडणुकीला उभे राहत असून चौकार मारणारच असा विश्वास आमदार भरतशेठ गोगावले यांनी बोलताना सांगितले आहे. या शुभारंभाला विधान परिषद आमदार अनिकेत तटकरे, विकास शेठ गोगावले, सुषमाताई गोगावले आणि शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पहिला सोमवार हा एकाहत्तर वर्षांनी आलेला आहे. महाशिवरात्रीमध्ये जे आपल्या ह्या आपल्या जे काही श्रावण मासामध्ये जो सोमवार येतो तो पहिला सोमवाराचा योग येण्याचा काळ हा ह्या वर्षामध्ये आलेला आहे. म्हणून आम्ही जगदीश्वराच्या इथे येऊन सगळ्यांनी पूजापाठ केली. महायुतीच्या आमच्या सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, आमचा सहकारी मित्र अनिकेत तटकरे, त्यानंतर आमचे जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख, सहसंपर्क प्रमुख, मुंबई मंडळाचे सर्व आमचे पदाधिकारी आलेले आहेत, इथले आलेले आहेत, आमचे युवा सेना, महिला आघाडी, शिवसेना आणि आमच्या सहयोगी पक्ष, तर तुम्हाला पाहिलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा, आणखी भाजप, भारतीय जनता पार्टी आणि जे काही आमच्या आरपीआयचे लोक आलेले आहेत, काही मुस्लिम समाजाचे लोक आलेले आहेत, तर यांच्याकडनं सगळ्यांनी आम्ही उभे राहून एकच गाऱ्हाणं गायलं की जे महायुतीचा कारभार जो आतापर्यंत जो चांगला चाललेला आहे तो पुढे चालवण्यासाठी पुन्हा एकदा या महायुतीच्या सगळ्या आमदारांना निवडून द्यावं ही आमची रायगडावरून केलेली प्रार्थना आहे. त्यानंतर आमचे मुख्यमंत्री, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, आमचे सगळे सहकारी या सगळ्यांच्या वतीने ही मी प्रार्थना करतोय की त्यामध्ये रायगड जिल्ह्यामधले सातच्या सात आमदार हे आमच्या महायुतीचे निवडून यावेत, हे आमचे एक गाऱ्हाणं आहे. आणि दुसरं की ज्याप्रमाणे आता पाऊस प्रलय काही ठिकाणी आहे तो आता थांबावा. प्रलय पाऊस थोडा थोडा असावा, परंतु जे काय पूर येतोय, महापूर येतोय, हे आपण सगळीकडे पाहताय. त्याच्याने शेतकरी हवालदिल झालाय, कष्टकरी कामकरी. तर माझी प्रार्थना आहे त्या शंभू महादेवाजवळ आमची सगळ्यांची की हा जो महाप्रलय आहे तो आता थांबावा, कारण बरीच मोठी नुकसानी होते आणि बराचसा विकास कामाचा निधी हा मग तिकडे वळवला जातो, त्याला पर्याय नसतो. तर हे दोन्हीचं बॅलन्सिंग सांभाळून देवाने आम्हाला हे चांगलं काम करण्यासाठी परत ताकद द्यावी आमच्या महायुतीतल्या सगळ्या मंडळींना. आणि पुन्हा एकदा मी या शंभू महादेवाजवळ प्रार्थना करतो की आजची आमची प्रार्थना मान्य करून घे, आमचं गाराणं मान्य करून घे, महायुतीची परत सत्ता येऊ दे, महायुतीचे रायगडचे सातशे सात आमदार येऊ दे आणि महायुतीची सत्ता येऊ म्हणजे महाराष्ट्रातले सगळे आमदार विजय येऊ दे. हर हर.
या पवित्र श्रावण मासाच्या तमाम हिंदू बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा. रायगडावरना आपल्या सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा. आज एकाहत्तर वर्षानंतर पहिल्यांदा श्रावणाचा आरंभ सोमवारी होतोय आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्वजण रायगडावर येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक झालो. त्याचबरोबरच ज्या ऐतिहासिक अशा जगदीश्वराच्या चरणी महाराजांनी त्यांच्या कालखंडामध्ये स्वराज्य निर्माण केलं आणि जनतेला न्याय दिला, त्याच जगदीश्वरा चरणी आम्ही प्रार्थना करायला आज पहिल्या सोमवारी आलो आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, कामगार वर्गाला, विद्यार्थ्यांना, माता भगिनींना चांगलं आयुष्य, आरोग्य आणि सगळ्याच सुस्थितीमध्ये हो, सुजलाम सुफलाम महाराष्ट्र हो ही प्रार्थना करण्यासाठी, हे गाराणं घालण्यासाठी आम्ही रायगडावर आलो.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज Swaraj live news channel.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज Swaraj live news Channel.